जनावरांच्या आहारात अत्यंत सकस रुचकर चारा म्हणून मक्याचा चारा उपयुक्त आहे. मक्यामध्ये प्रथिनांचे प्रमाण नऊ ते अकरा टक्के असतं. पाण्याची सोय असलेल्या ठिकाणी वर्षातून कोणत्याही हंगामात हे पीक घेता येतं. घरच्या घरी जनावरांसाठी हिरवा चारा उपलब्ध होण्यासाठी यंदाच्या खरीप हंगामात चारा म्हणून मका लागवडीचा तुम्ही नक्की विचार करू शकता. चारा म्हणून मका लागवडीसाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. जनावरांची निरोगी वाढ आणि प्रजनन क्षमता टिकून राहण्यासाठी हिरवा चारा आवश्यक आहे. हा चारा चवदार व पाचक असल्याने आहारातील महत्त्वाचे घटक नैसर्गिक स्वरूपात उपलब्ध झाल्याने जनावरांच्या शरीराच्या कोणत्याही अवयवावर ताण न येता पचन होते. त्यांच्या शरीराचे तापमानही नियंत्रित राहते. आहारात जास्त प्रमाणात खुराक आणि कमी प्रमाणात हिरवा चारा असं प्रमाण जास्त काळ राहिल्यास जनावरांच्या पचन संस्थेवर विपरीत परिणाम होतो. दर्जेदार हिरव्या चारा अभावी कमजोर वासरे जन्मतात. त्यामुळे जनावरांना दररोज हिरवा चारा उपलब्ध व्हावा यासाठी लवकर वाढणारे पालेदार, सकस, रुचकर, पौष्टिक आणि जास्त उत्पादन देणारं पीक म्हणून मका पीक उपयुक्त आहे. मका चाऱ्याचा उत्तम दर्जाचा मुरघासही तयार करता येतो. मका लागवडीसाठी जमीन सुपीक, कसदार आणि निचरायुक्त निवडावी. एक नांगरट आणि कुळवाच्या दोन ते तीन पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. पूर्व मशागतीच्या वेळी जमिनीत हेक्टरी पाच टन शेणखत मिसळावे. लागवडीसाठी जातींची निवड करताना आफ्रिकन टॉल, मांजरी कंपोजिट, गंगा सफेद दोन, विजया या जातींची निवड करावी. लागवडीसाठी हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणे लागते आणि पेरणीपूर्वी प्रति दहा किलो बियाण्यास दोनशे पन्नास ग्रॅम ॲझोटोबॅक्टर जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करावी. पाऊस झाल्यानंतर वापसा आल्यानंतर जून जुलै महिन्यात पाभरीने तीस सेमी अंतरावर पेरणी करावी. प्रति हेक्टरी शंभर किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाश द्यावे. यापैकी पन्नास किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद व पन्नास किलो पालाश पेरणीच्या वेळी आणि उर्वरित पन्नास किलो नत्राचा दुसरा हप्ता पेरणीनंतर एका महिन्याने द्यावा. पन्नास टक्के पीक फुलोऱ्यात म्हणजेच पेरणीनंतर साधारणपणे पासष्ट ते सत्तर दिवसांनी कापणी करावी. मका पिकापासून हिरव्या चाऱ्याचे प्रति हेक्टरी पाचशे ते सहाशे क्विंटल उत्पादन मिळते. अनेक शेतकरी मक्याची कणसे पक्व झाल्यानंतर मक्याचा चारा जनावरांना देतात. त्याऐवजी पन्नास टक्के पीक फुलोऱ्यात असताना जनावरांना चारा द्यावा, कारण यावेळी मक्यातील सकसतेचे प्रमाण जास्त असतं. याशिवाय खरीप हंगामात लागवड केलेल्या मक्यापासून मुरघास तयार करून ठेवावा. त्याचा उपयोग इतर हंगामात म्हणजेच उन्हाळ्यात देखील करता येतो. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.